Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ह्या दोन बटाट्यांपासून काहीतरी वेगळी रेसिपी करणार आहे. एकदम चटपटीत होते खाण्यासाठी, खूप छान होते. पाहुणे आले तर तुम्ही नक्की करू शकता ही रेसिपी. पाहुणे आल्यावरती आपल्याला विचार पडतो की काय करायचं काय करायचं, तर खूप छान होते, हॉटेललाही मागे सारेन अशी रेसिपी आहे. त्याच्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. तर मी इथे दोन बटाटे घेतलेत. त्या बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची, नाही काढली तरीसुद्धा चालेल, पण मी इथे काढून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे दोन बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची. त्यानंतर ना आपल्याला हे बटाटे गोल चकल्या करायच्या त्या बटाट्यांमध्ये. मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे आपल्याला ह्या बटाट्यांच्या गोल चकल्या करून घ्यायच्यात. एवढ्याच अशा जाड करायच्यात, जास्त पातळही करू नका किंवा जास्त जाडही ठेवू नका. ह्याच्यापेक्षा नॉर्मल थोड्याशा पातळ केल्या ना तरीसुद्धा चालतील, पण जास्त जाड करू नका, नाहीतर मग कसं शिजायला थोडासा प्रॉब्लेम होईल त्याच्यामुळे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला जाड आणि एवढं ठेवायचे, जास्त पातळही नाही आहेत जास्त जाडही नाही आहेत. तर मी आता अशा प्रकारे सगळे बटाटे चिरून घेते. तर आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचेत. मसाले जास्त काही नाही लागत, थोडेफारच मसाले लागतात. तर मी इथे थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार, थोडीशी हळद टाकली आणि थोडीशी काळी मिरी पावडर आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तर हे छान असं लावून घ्यायचं आहे आपल्याला या बटाट्यांना. तुम्ही हाताने असं मिक्स केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग अशा प्रकारे मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात आणि तुम्ही रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर मी इथे एक पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये आपल्याला एक मसाला काढायचा आहे. तर मसाल्यांमध्ये मी इथे खडे मसाले घेतलेत, काळी मिरी पाव काळी मिरी घेतली आहे तीन ते चार, लवंग घेतलं आहे दोन ते तीन आणि जिरं घेतले एक छोटा चमचा. हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे एक मिनिटभर. त्यानंतर ना इथे मी धना पावडर घेतली. तुमच्याकडे जर धन धने असतील तर तुम्ही ज्यावेळेस मिरी वगैरे आपण टाकतो ना त्यावेळेसच टाका, आणि जर पावडर असेल ना तर गॅस बंद करायच्या टायमिंगला टाका. ती टाकल्याच्या नंतर थोडंसं गरम करून घ्यायचे. त्यानंतर हे काढून आपल्याला वाटून घ्यायचे. एकदम बारीक असं वाटायचं नाही आहे, असं दरदरं असतं ना तशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचे. त्यानंतर ना त्याच पॅनमध्ये आपल्याला एक पळी इतपत तेल टाकायचे. तेल छान तापलं की जे आपण बटाट्याच्या चकल्या करून घेतलेल्या त्या आपल्याला अशा पॅनमध्ये प सगळीकडं टाकून घ्यायच्यात. अशा सगळीकडनं नीट म्हणजे ठेवलं ना की सा छान अशा भाजल्या जातात. तर बघा अशा प्रकारे नीट अशा ठेवून घ्यायच्यात. एका साईडने आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्यात. एका साईडने भाजून झाल्या की त्यानंतर आपल्याला ह्या पलटी करून घ्यायच्यात अशा प्रकारे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग असा चिमटा जर असेल ना तर चिमट्याच्या साहाय्याने पटकनी होतं. तर बघा अशा प्रकारे मी आता पलटी करून घेते, त्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
तर पाहू शकता आपल्या एका साईडने छान अशा झालेल्या आहेत. किती छान अशा खरपूस तुम्ही अशा नुसत्या खायलासुद्धा खूप छान लागतात बरं का ह्या. तर आता दुसरी साईडने सुद्धा छान अशा भाजून झालेल्या आहेत. तर आपल्याला आता हे एका भा भांड्यामध्ये काढून घेऊया आपण एका प्लेटीमध्ये आणि पुन्हा आपल्याला आहे ना तोच पॅन वापरायचा आहे. तर त्याच्या आधी आपण एक मसाला तयार करूया. तर मी इथे दोन चमचे दही घेतले, त्याच्यामध्ये हळद टाकली अर्धा चमचा, एक छोटा चमचा लाल तिखट टाकले, ब बेडगी मिरची पावडर आहे कलरची आणि थोडंसं धना पावडर आणि आपल्याला मटन मसाला टाकायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि दही जास्त आंबट घेऊ नका, नाहीतर मग तुमची भाजी खूप अशी आंबट होईल. त्यानंतर मग तोच तोच पॅन पुन्हा मी इथं वापरणार आहे. त्याच पॅनमध्ये मी इथे दोन पळ्या इतपत तेल टाकले. तेलाचा वापर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे. तेल छान तापलं की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये इथे जिरं टाकायचं आहे आणि जिरं छान फुललं की त्यानंतर ना मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही जास्त बारीक नाही चिरला तरीसुद्धा चालेल, एवढ्या साईजमध्ये चिरला ना तरीसुद्धा चालणार आहे. तर हा कांदा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त असं प खूप असं परतायचंही नाही आहे करपेपर्यंत. हे बघा अशा प्रकारे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये जे आपण पेस्ट घेतलेली ना दह्यामध्ये सगळे मसाले वगैरे टाकून, ती आपल्याला ह्याच्यामध्ये आता टाकून घ्यायची. ज्यावेळेस आपण हे टाकतो ना त्यावेळेसच एवढा छान सुगंध सुटतो ना, तर काय सांगू तुम्हाला, खरंच खूप छान सुगंध येतो. तर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपल्या भाजीचा रंगही खूप छान येतो आणि भाजी चवीलासुद्धा खूप छान लागते. तर बघा एक मिनिट परतल्याच्यानंतर ना एक छोटा चमचा मी इथं अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे. तीही आपल्याला एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे टोमॅटोची प्युरी घेतली आहे मी. इथे मी दोन छोटे टोमॅटो घेतलेले, त्याची प्युरी केली, ते आपल्याला टाकून घ्यायची आणि तीही छान आपल्याला परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही छान परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत भाजीचा मसाला वगैरे जो कुठल्याही भाजीचा मसाला असू दे, तेल सुटेपर्यंत परतला ना की भाजीचा रंग वगैरे खूप छान येतो. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचे. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी मी इथे साधंच वापरणार आहे, गरम वगैरे घेतलेलं नाही आहे. गरम पाणीच घ्यावं असं काही नाही आहे, साधं पाणी वापरलं तरीसुद्धा आपल्या भाजीला रंग खूप छान येतो. तर आता हे पाणी टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे छान असं आहे ना शिजवून घ्यायचं आहे एक मिनिटभर. त्यानंतर ना आपल्याला इथे ह्याच्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला जो मसाला होता ना, पूड केलेली ज्या मसाल्याची, तो मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आधीसुद्धा टाकलेलं आहे बटाट्यांना, तर मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता. त्यानंतर ना इथे कस्तुरी मेथी टाकायची आहे. मी हातावरती कुस्करून घेतली आहे. मी फ्रीजमध्ये ठेवते त्याच्यामुळे ती कडकच राहते, अशी मऊ वगैरे पडत नाही. तर तुम्ही जर बाहेर डब्यात वगैरे ठेवत असाल ना तर गरम करून घ्या.
त्यानंतरनं जे आपण बटाटे घेतलेले परतून ते बटाटे टाकायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि दोन मिरच्या घेतल्यात मी अशा बामध्ये कट करून, त्या मिरच्या टाकायच्यात. मिरच्या ऑप्शनल ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही टाकल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आपला बटाटा अर्धा मुर्दा शिजलेलाच असतो ज्यावेळेस आपण परतून घेतलो त्यावेळेस. आता आपल्याला बटाटा शिजेपर्यंत पाच मिनटं श परत आपल्याला भाजी ना शिजवून घ्यायची. तर पाहू शकता भाजीला रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि अशी पातळ वगैरे पण नाही आहे, एकदम छान दिसते. आपली भाजी आता झालेली आहे. बटाटासुद्धा बघा छान असा शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि गॅस बंद करायच्या आधी वरतून भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर ही लास्टलाच टाकायची, आधी टाकायची नाही आहे, म्हणजे कोथिंबीरची चव ही भाजीमध्ये छान उतरते. तर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. रेसिपी आपली झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.